आता त्याची पुनरावृत्ती या भागांमध्ये परिवर्तन त्यावेळी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून घडवायचं होतं. आता आपल्याला नेमकं काय करायचं मामा, विधानसभेमध्ये परिवर्तन करायचं. एकाला जर ठरवलं, मी केवळ या गावाच्या मतदानामुळं त्यावेळी जिल्हा परिषदेला आंबुलग्यामुळं निवडून आलो. तर नामदेवरावजी तुमचं 85 करा इटग्याळ. ही एक विचाराची निवडणूक आहे. दहशतवाद, हुकुमशाही, मी म्हणेल तेच खरं. हे आता आपल्याला सर्व एक लोकशाही आपल्या तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये निर्माण करायची आहे, त्याच्यासाठी आजची सभा आहे. अतिशय महत्वाचा विषय आहे, मी जे सांगतोय तुम्हाला. मामा, एक हाड मोडलेला माणूस होता माझ्या गाडीमध्ये, ते खड्ड्यामुळे त्याचं हाड जुळलं. आता मला सांगावं लागेल, ज्यांची ज्यांची हाडाची बिमारी आहे ते आंबुलग्याच्या रस्त्याला जा आणि त्यांचा हाडाची बिमारी दुरुस्त होईल. ही अवस्था आहे. काय चाललंय नामदेवरावजी या भागांमध्ये? अरे रे रे, वाईट परिस्थिती. मी अतिशय जबाबदारीने या ठिकाणी बोलतो, म्हणून मी काही जास्त बोलणार नाही, पण तुम्हाला आंबुलगाव वासियांना सांगतो, तुमच्या गावांचा जर विकास करायचा असेल, झाडे तुम्ही प्रस्ताविक मध्ये सांगितलं, आमचे गायरान पट्टे तुम्हाला या ठिकाणी सांगतो अतिशय जबाबदारीनं, तुम्ही आमच्या माणसाला या गावाचं 75% मतदान शिलाई मशीनला द्या, तुमचे गायरान पट्टे करण्याचे काम आम्ही घेतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. मागच्या 6 महिन्यापूर्वी या तालुक्यातल्या 300 लोकांना STची सर्टिफिकेट काढून देणारा गोजेगावकर आहे. रात्री बसलोत आम्ही आणि काढून दिलो. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही कोणती काळजी करता? 20 तारखेची काळजी करा. सगळ्या निराधार आपण योजना मंजूर करण्याची हमी या ठिकाणी देतोय मी. तुम्ही काळजी करू नका, फक्त काळजी बालाजी पाटलांची करा. हे फार हिरा माणूस आहे, तुम्हाला जे मिळालंय सहजासहजी आपल्याला मिळालेलं नाही, फार प्रयत्न करावा लागला. यांची सोयरीक 3 वर्षे लागली आमच्या विधानसभा मतदारसंघाची सोयरीक करायला. अरे बाप्पा, फिरून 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 त्या मंत्रालयामध्ये कोणी जाऊ देत नव्हतं. हिरे साहेब फोन लावा, मी खतगावकर साहेबाला, आम्हाला गेटवर अडवतात. त्यांनी फोन लावल्यावर त्या ठिकाणी जायचं, गप्पा करीत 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 मूळ प्रश्नावर आम्ही यायचो. साहेब, आमचा विधानसभा मतदारसंघ फार मागासलेला आहे. माझी उभा टाकण्याची तयारी होती, सर्व काही आम्ही तयार करून ठेवलं होतो, पण मला वाटलं हे आमची जी खंत आहे, 50 वर्षापासून जे खंत आहे, आमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये पाणी नाही, शेत जमीन आमची भिजत नाही, आमच्या तरुणांना हाताला काम मिळत नाही, आमच्या मजुरांना काम मिळत नाही. मी हेरलं. आता तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो झाडेजी, की पाण्याचा प्रश्न आज एक कॅनल जे तुमच्या गावाजवळून गेलेला आहे, लेडी धरणाची परिस्थिती काय, 40 वर्षापासून 38 वर्षापासून लेडी धरण तसंच आहे. आमचे खतगावकर जवळपास 1-2 वर्षापासून या लेडी धरणाचं काम हाती घेतल्यापासून फार मोठी गती आली. जवळपास 400 कोटी रुपये त्या प्रकल्पग्रस्तांना मंजूर करण्याचं काम कोणी केलं असेल तर आमच्या बालाजी पाटील खतगावकरांनी केलेली ही परिस्थिती. आणि लेडी धरण जर पूर्ण झालं तर तुमच्या शेजारी जे कॅनल गेलेला आहे त्याच्यातून आपल्याला कुठंतरी उपसा आपल्याला या ठिकाणी करता येईल असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरू शकत नाही. आणि आमच्या तरुणांची फौज फार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झाली मुखेड तालुक्यामध्ये. काय परिस्थिती आहे अहो, आमचा कोणी सगळे बेकार, घरामध्ये शिक्षण शिकून बेकार. माझे विचार या ठिकाणी संपवतो. जय जय महाराष्ट्र. आता काय काय खावलेले ते अगोदरच्या आमच्या प्राध्यापकांनी सांगितले, मी त्याच्यावर बोलणार आहे. डांबर खाले, रेती खाले, सगळं खाऊन गेले, फारच खाले. आता हे आम्हाला खाऊन जात होते. अरे काय परिस्थिती आहे अहो, अशा माणसांच्या पाठीशी अहो मी पाहिला. आणि तुम्ही जर सांगितलं तर आमचा निवडती आला तरी आम्ही झुकून नमस्कार करता. आम्ही देखील पद भोगलोत, अनेक पदावर राज्य पातळीवर देखील आम्ही पद भोगलोत, पण अशी परिस्थिती आमच्या शरीरामध्ये, आमच्या डोक्यामध्ये निर्माण झालेली नाही. का झाली नाही? आम्ही विचार केला, आम्हाला घडवणारे, मोठं करणारे आमचे दैवत कोण असतील तर आमचे मतदार आहेत, त्यांच्या पुढे आम्ही झुकलं पाहिजे. बरोबर आहे का नामदेवरावजी?